पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तरुणीला धक्का देणाऱ्या त्रिकुटाला जाब विचारणाऱ्या तरुणाला जबर मारहाण करण्यात आली. घणसोली गावातील रस्त्याने जाताना तरुणीला धक्का देणाऱ्या त्रिकुटाला जाब विचारणाऱ्या तरुणाला या त्रिकुटाने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली. राकेश मोरे असे जखमी तरुणाचे नाव असून त्याच्यावर जे जे रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. या प्रकरणी रबाळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एका आरोपीला अटक करण्यात आली तर दोघांनी पळ काढला आहे. एक तरुणी आपल्या आईसह बिल्डिंगमध्ये जात असताना त्या ठिकाणी उभ्या असलेल्या तिघांचा तरुणीला धक्का लागला. यावरून तरुणीचे त्रिकुटासोबत वाद सुरू असताना राकेशने मध्यस्थी करत त्यांना जाब विचारला. यावेळी याचा राग अनावर झाल्याने तिघांनी मिळून राकेशला जबर मारहाण केली. या प्रकरणी रबाळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. यातील एका आरोपीला अटक करण्यात आली आहे तर दोघांनी पळ काढला आहे. फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.